हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर नवीन बेडशीट घेतलेली आहे मी, बघा कशी दिसते, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर छान मिशोवर भेटलेली आहे, एकदम स्वस्तात मस्त होती म्हणून घेतली आणि छान निघाली ती एकदम. कापड पण छान आहे आणि ते कलर पण छान आहे आणि त्याला इलॅस्टिक पण आहे दोन्ही चारी साईडने दाबायला. तर कशी आहे बेडशीट मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. इकडं माझी देवपूजा झालेली आहे, बघू शकता. आणि हा व्हिडिओ मंगळवारचा आहे, बघू शकता तुम्ही रांगोळीमध्ये. तर माझं कसं आहे ना, मूड असेल तर व्हिडिओ काढते, नाही तर नाही. असं काही बळजबरी नाही रोज व्हिडिओ आलेच पाहिजे म्हणून, नाही का. तर इकडं आजपासून 1 लिटर दूध लावलेलं आहे बघा, 2 पॅकेट टाकून गेलेलं आहे बिचारा. आणि आंघोळीला पाणी पण ठेवलेलं आहे मयंकला. माझी तर आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि हे रात्रीचं पण दूध वाचलेलं आहे. मी विचार केला, म्हणलं चला दूध पिऊन तरी तब्येत बनवावा, एक गिलास सकाळी एक गिलास संध्याकाळी, नाही का. तर काहीतरी नवीन करायला पाहिजे ना. तर चला म्हणलं आता आवरावा. हे कापूर बी संपलं होतं, भीमसेनी कापूर. तर कापूर लावायचं लक्षातच राहिलं नाही राव. तर हे कापूर जे आहे ना भीमसेनी, हे आपण या मशनीमध्ये टाकत असतो रोज, तुम्हाला तर माहीतच आहे. माझी ना सध्या व्हिडिओ शूट करायची इच्छाच होत नाही आणि शूट करून ठेवलं तर एडिट करायची इच्छा होत नाही आणि एडिट केलं तर पोस्ट करू वाटत नाही, असं झालेलं आहे बाबा. वैताग आला आहे त्या व्हिडिओचा. तर तरी पण मी नॉर्मल व्हिडिओ दाखवतच असते. मला आहे ना असं कंट्रोल होईना झालं आहे, असं कोणाला तरी भांडू वाटायला लागलं आहे. कोणाशी भांडू तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर इकडं बघा मयंक झोपलेला आहे. नवीन चादर भेटली का याला अशी झोप लागते का उठूच वाटत नाही. तर असू द्या, मजाक केली. नवीन चादर मागवलेली आहे, बेडशीट. तर इकडं स्वामींच्या फोटोला पण अगरबत्ती लावून दिलेली आहे. आणि किती वाजले बघा, 9:30 वाजताशी. तर माझं अर्धपर्ध काम आवरलं. आता काय स्वयंपाक वगैरे करायचं, आवरायचं घरातलं. उठ रे चिंदा वही धंदा, रोज तेच, उठसूट तेच. सकाळी काय भाजी करायची, संध्याकाळी काय भाजी करायची. मला पण बोर व्हायला लागलेत व्हिडिओ, तुम्हाला पण होत असेल तर मला सांगा. कोणाला भांडायचं भिंडायचं असेल तर भांडायला जोर येतंय दूध पिऊन. मला दूध प्यायला सुरुवात करते आता. दूध पिते, केळी खाते, तब्येत बनवते आणि मग भांडते. म्हणजे कसं आहे, कोणाशी असे मारापिटीचे जरी भांडणं झाले ना तरी हाणता यायला पाहिजे, नाही का. तर चला थोडीशी कॉमेडी जोक काहीतरी तुम्हाला. मला नाही भांडायचं बाबा कोणाला. इकडं आमच्या इकडं किती पाऊस चालू आहे बघा, सारखा कंटिन्यू पाऊस चालू आहे, जिकडून तिकडून पांढरं धुपान झालं आहे. तर इकडं मस्त दूध ठेवलेलं आहे तापवायला. आणि त्यानंतर हे ते काय म्हणतात त्याला, खजूर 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 आणलेत खायला. तर ते खजूर फिजूर खाऊन, दूध पिऊन, केळी बिळी खाऊन मस्त तब्येत करायची आणि मग भांडू आपण, ठीक आहे.
तर चला मग पोहे करते आता, चहा पाणी झालंय, पोहे करते म्हणलं या पोहे खायला. नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली मी, आवरलं, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे झाली, सॉरी भांडे वगैरे घासून काढलेत, सगळं किचन ओटा वगैरे साफ करायचा नंतर येऊन केला नाही अजून. तर मी इकडे केलेली आहे घेवड्याची भाजी, तुम्हाला दाखवते. हे घेवड्याच्या शेंगा, तर घेवड्या शेंगाची भाजी, चपाती, आता हे पोहे केले होते ते. आणि आता टिफिन पॅक करायचा. इकडं मयंकचा आवरलेला आहे, मयंकला आता टिकली पावडर करून द्यायचं, तेल पावडर नाही का रे? थांब ना, मी लावून देते ना. आता मयंकचा टिफिन पॅक करायचा आणि मग निघायचं शाळेला. फ्रेंड, सकाळी मयंकचं आवरून दिलं, त्याला शाळेत सोडून दिलं, तिकडून आली, आराम केलं आणि त्यानंतर सगळे कामं वगैरे आवरले. कामं आवरता आवरता मला झाली संध्याकाळ. ते इकडे बघू शकता सगळं आवरलेलं आहे माझं. आणि पाऊस तर चालूच आहे, अर्धे कपडे घरात टाकावं लागते, अर्धे कपडे बाहेर टाकावं लागते, काय करायचं. तर ताईची कमेंट आली होती बाबा, ताई म्हणत होत्या की तू घर एकदम स्वच्छ ठेवते, भारी ठेवते, तर असंच असतं बरं का ताई माझं, असं सपोर्ट तुमचं प्रेम राहू द्या. तर कसं आहे, सगळं झाडून पुसून काढलं, धुणं धुवून टाकून दिलं बाहेर. ते वल्ले कपडे नाही वाळले तरी चालन, पण हे बाकी अर्धे वाळलेले कपडे वाळले पाहिजेत ना घरामध्ये, त्याच्यामुळे घरामध्ये फॅनच्या हव्याखाली टाकून दिले. झाली संध्याकाळ, आता झालं मयंकला घ्यायला जायचं टायमिंग. त्याच्यानंतर त्याला घ्यायला गेली, तशीच तिकडं बाहेर घेऊन गेली शाळेतून त्याला. त्यानंतर मी आली घरी आणि हे केळी वगैरे घेऊन आली, बाहेर गेली होती तशीच. तर एक ताई म्हणत होती मला की तुझ्या गाडीला, तुझी गाडी नवीन आहे ना, तर गाडीला चार्जिंगचं पिन नाही आहे का? तर तुम्हाला दाखवते बघा, हे चार्जिंगचं पिन आहे आणि या गाडीमध्ये मोबाईल चार्ज होऊ शकतो. आता मी कुठं काळूबाईला गेली होती तेव्हा ते चार्जिंगचा प्रॉब्लेम आला होता. तर तुम्हाला सांगते, हे सी टाईपचं चार्जर आहे बघा. आता सी टाईप कुठून आणायचं? सी टाईप मोबाईलला असतो, पण ते फक्त मोबाईलच्या साईडनी असतो, गाडीच्या साईडनी नसतो. तर असं वायर बनवून घ्यावं लागेल बाबा ते चार्जिंगचं, तसलं दोन्ही साईडनी सी टाईप लागतं, तेव्हा ते चार्जिंग होते गाडीमध्ये, नाहीतर नाही होत. गाडी घेतल्यापासून कधीच गाडीमध्ये मी मोबाईल चार्जिंग केलेला नाही आहे. ठीक आहे, तर बाहेर गेली होती तशीच थोडा थोडा मला भाजीपाला आणायचा होता, मग टमाटर घेतले, मिरची घेतली, अद्रक घेतलं. हे मयंकच्या शाळेची बॅग तोडून आणली त्यांनी, त्याला टिफिन द्या, बॉटल द्या, त्याच्यामध्ये त्याला वजं झेपत नाही, तर ते सगळं तोडून आणलं. तर ते वायर बघू शकता गाडीमध्ये ठेवलेली आहे मी, पण ते पण लागत नाही, दोन्ही साईडने कट झाली होती, त्याला सेलोटेपने चिपकवली. तर म्हटलं कशाला उगं रिस्क घ्यायची, म्हणून मी गाडीमध्ये मोबाईल चार्ज नाही करत बरं का. तर अशा पद्धतीने माझ्या गाडीमध्ये मोबाईल चार्जिंग होत नाही. तर केळी वगैरे घेऊन आणली आणि चाललो आम्ही आता घरामध्ये.
आधी कपडे काढून घ्यायची आहे तिकडंच. ऐक ग, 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 ग.
पार्सल आलं आहे माझं. काय पार्सल आहे तुम्हाला सांगतेच मी. थोडा थोडा भाजीपाला आणला, टमाटे आणले, मिरची आणली, अद्रक आणलं, संपले होतं ना त्याच्यामुळे. आणि केळी आणली. माधुरीताई म्हणत होते केळी खा दुधामध्ये मग तब्येत होईल असं मला.
मम्मी, उद्या दुसरे कपडे आहेत का?
बाई हो, उद्या सुट्टी आहे गणपतीची, उद्या मयंकला सुट्टी आहे.
हा.
तर माधुरीताई म्हणत होते केळी खा मग तब्येत होईल. तर नॉर्मलच व्हिडिओ बनव, कोणाशी भांडू नको, हाय तेवढी बी चालली जाईल. <laughs> कोणाशी भांडल्यावर हाय तेवढी बी तब्येत कमी होईल. भांडायला जोर लागतो ना, जोर नाही राहिला माझा आता, तब्येत कमी झाली. त्याच्यामुळे मग ताई म्हणत होते कोणाला भांडू नको, आपलं केळी खा, दूध खा आणि तब्येत बनव मग भांड. नाही, मुळात ते मला भांडायला सांगतच नाही कोणाशी, अजिबात कोणाशी भांडायचे नाही. नॉर्मल ब्लॉग काढ म्हणत होते मला, त्यामुळे म्हणलं चला. तर हे पार्सल आणलेलं आहे. एका खट्टे मी 3 पार्सल मागवले होते, पण ते मागं पुढं मागं पुढं. ए हे रुमाल किती घाण केली, एक मिनिट. तर एका मागं एक हे पार्सल आलेले आहेत, तुम्हाला दाखवते. हे पण तेच आहे, बेडशीट आहे ही बघा. ही जी बेडशीट टाकलेली आहे ना, तर ही पण सोबत मागवली होती. आणि ते पिंकवाली एक व्हाईट पिंकवाली बघितली होती तुम्ही ती, हे तिघही सोबतच मागवले होते. पण एवढं लेट आलेत की विचारू नका, लय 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 म्हणजे लय लेट केलेलं आहे मिशोवाल्यांनी, मागं पुढं आले, असू द्या. तर हे मला आवडली होती, ही मी बेडवर टाकून तुम्हाला दाखवते कशी, मला नक्की सांगा. ही पण नॉर्मलच आहे, जशी ही आहे प्लेन तशीच ही पण प्लेन आहे, फक्त वेगळा कलर आहे. काय रे. तर चला आता काय नाही बाबा, कामं तर आवरलेले आहेत, निवांतच आहे आता. आम्ही सारसबागला फिरायला गेलतो, तो व्हिडिओ तो हो गणपती बसतो आणि तुझा फिरायला, तर तो व्हिडिओ अजून एडिट करायचा आहे मला, तर तो व्हिडिओ एडिट करून घेते, तोपर्यंत कपडे घाल.
आज उद्या पण जायचं. हो जायचं.
जाऊ दे आता, कंटाळा आला आहे. हे बेडशीट आहे ना, आता मी बघून घेते, तुम्हाला दाखवते पण हातरून नंतर दाखवेल, ठीक आहे. तर आपण हे याचं बघू पार्सल ओपन करून. थांबा जरा एकच मिनिट. पार्सल व्यवस्थित ओपन करायचं, जेणेकरून नाही आवडला तर मग ते आपल्याला परत करता यायला पाहिजे. आणि परत करण्यासाठी तसं ते ओपन व्यवस्थित करायचं, कारण परत मग घडी घालायला प्रॉब्लेम होते, म्हणजे आहे तसं पॅकिंग करायला प्रॉब्लेम होते नाही का. तर कंटाळा तर येतोय मला मला हातरून दाखवायचा, पण तरी हे बघा सेम आहे, म्हणजे जे चादर आहे ना ऑलरेडी तशी सेम आहे, कापड वगैरे सेम आहे, फक्त कलर वेगळा आहे, चादर सेम आहे.
पण कलर वेगळा.
मग मला असं वाटायला लागलं
आणि हे हे ड्रॉइंग.
रिटर्न करायला पाहिजे का हे? ठीक आहे, बघा इथं फोटो लावून देईल मी. तुम्हाला काय वाटते, वापस करायला पाहिजे का तोपर्यंत सांगा. तोपर्यंत याला घडीच घालून ठेवते हा व्हिडिओ टाकूस तर. मग हा व्हिडिओ टाकून झाल्यावर कमेंट जर आले नको नको चेंज कर करिश्मा, आम्हाला चांगलं सांगणारे बी आहेत, तर मग मी चेंज करीन. ठीक आहे, चांगल्या कमेंटमध्ये मला सांगा कमेंट करून की चेंज करायला पाहिजे का. इथं फोटो लावून देईल. तर हे असे आहेत, त्याच्यातले हे एक तर ऑलरेडी वापरते आणि याचा मी फोटो लावून देईन. तर चेंज करायला पाहिजे का असं मला सांगा, कारण ते दोन दोन सारखे सारखे झाले असं वाटायला लागलं मला. फक्त कलर चेंज आहे आणि थोडीशी डिझाईन चेंज आहे. तर चला आता ठेवून देते, जसं आलं आहे तसंच पार्सल. हातरून काही दाखवत नाही, बघू हातरू वाटलं तेव्हा हातरून तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल, किंवा मग चेंज करील तर अवघड होऊन जाईल मग चेंज केल्यावर. हे पॅकिंगचं तर लई प्रॉब्लेम आहे, पॅकिंगचं तर लई प्रॉब्लेम आहे बाबा, व्यवस्थित पॅक होत नाही ह्या मिशोच्या वस्तू पाहिजे तशा, जशा पॅक करून येतात तसं आपण ओपन केलं आणि मग परत पॅक तशा होत नाही सेम टू सेम. त्यामुळं ठीक आहे. तर यांना आता ठेवून देते साईडला. कशी बेडशीट सांगा मला नक्की, फोटोमध्ये दिसते तुम्हाला. हे पार्सल असंच ठेवून देते आता. तर चला मग बोलते तुम्हाला थोड्या वेळाने, कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, तर एक गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे मयंकसाठी. मयंकसाठी सरप्राईज आहे गुड न्यूज.
काय?
काय आ तुला माहीत नाही?
नाही. नाही माहित.
तर मित्रांनो आमच्याकडे एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी आणि मयंकसाठी बी.
हा? काय सांग ना लवकर.
लय मोठी गुड न्यूज आहे.
काय आणलंय का मला?
मी काय नाही आणलं बाबा.
आ.
लय मोठी गुड न्यूज आहे. तर काय गुड न्यूज असेल ते तुम्ही आम्हाला पटापटा कमेंट करून सांगा. लय मोठी गुड न्यूज आहे, आम्ही आतुरतेने, मयंक स्पेशली आतुरतेने वाट बघत होता. काय गुड न्यूज असेल करा पटापटा कमेंट करा बरं.
हम्म. <laughs> नको, कमेंट केल्यावर कळत.
तर तुम्हाला सांगू का? सांगू का?
नाही, कमेंट केल्यावर कळत ना.
त्यांना कसं काय माहीत राहील गुड न्यूज?
नाही बाबा, बघू ना कोण कोण बघ करत.
लय मोठी गुड न्यूज आहे बरं का मित्रांनो मयंकच्या चॅनलची.
काय?
आता समजने वाले को इशारा काफी.
<laughs> काय?
आता समजलं तुम्हाला?
काय?
समजलं ना? काय असेल सांग बरं तुझ्या चॅनलची गुड न्यूज काय असेल?
मोनिटाईज झाला.
मोनिटाईज झालं. मयंकच्या चॅनल मोनिटाईजला आलेलं आहे.
आ, दाखव लवकर, दाखव लवकर.
<laughs> झाला नाही, मोनिटाईजला आलेला आहे.
दाखव लवकर मला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
फोन आलाय. हा, जाऊ दे, बघ ना लवकर की.
थांब रे. तर हे बघा, हे चॅनल मोनिटाईजला आलेलं आहे. तुम्हाला असं समजणार नाही. तर प्रोसेस मी अजून केलेली नाही आणि एवढी घाई गडबड बी नाही मला मयंकच्या चॅनलची प्रोसेस करायची, मोनिटाईजला आलेला आहे तरी पण. तर जा होय खेळायला, मी सांगते त्यांना बरोबर.
नाही, खेळायलाच कोणी नाही.
तर मयंकच्या चॅनल मोनिटाईज व्हायला तर आलेला आहे, पण मी अजून प्रोसेस केलेली नाही, कारण ॲडसेन अकाउंट बनवावा लागतो यूट्यूबसाठी बाबा. माझा ऑलरेडी आहे, पण माझा त्याच्यावर चॅनल आहे. मग तुम्हाला सांगते, माझं एक जुना चॅनल होता, तर त्याच्यावर काय झालं, जुन्या चॅनल म्हणजे जेव्हा माझा जुना चॅनल होता तो चॅनल गेल्यामुळे दुसरा पण चॅनल गेला, कारण एकच ॲडसन दिला होता मी दोन्ही चॅनलला, त्याच्यामुळे माझा प्रॉब्लेम झाला. मग तो दुसरा पण चॅनल गेला, आपोआपच गेला तो चॅनल. मयंकचा माय लाईफ मयंक म्हणून एक चॅनल होता, तर तो चॅनल आपोआपच गेला. त्याच्यामुळे आता ही चूक मला परत करायची नाही. जरी हा चॅनल गेला ना भविष्यात, तरी माझा दुसरा चॅनल राहीलच. त्याच्यासाठी मी त्याला वेगळा ॲडसन अकाउंट बनवणार आहे आणि नंतर मोनिटाईज करणार आहे. मग त्याला महिना गेला तरी चालेल, म्हणले एवढी घाई करून काही गडबड नाही आहे मला. तर चॅनल मी मोनिटाईजला आलेला आहे आणि मी मोनिटाईज करील तेव्हा तुम्हाला सांगेलच. तर हीच गुड न्यूज होती की मयंकचं चॅनल मोनिटाईजला आलेला आहे. तर thank you so much, तुम्ही सगळ्यांनी एवढा सपोर्ट केला आहे म्हणून, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्ट प्रेमामुळे झालेलं आहे.
किती झाले?
आणि आधी आहे ना यूट्यूबचे रूल वेगळे होते बरं का. मला भरपूर जण म्हणतात, ताई यूट्यूब चॅनल खोलायचं कसं, ओपन करायचं सांग, त्याचा क्रायटेरिया सांग. तर आधी क्रायटेरिया वेगळा होता. आधी 4000 घंटा वॉच टाईम पूर्ण करायला लागायचं आणि 1000 सबस्क्रायबर करायला लागायचे. आता 500 सबस्क्रायबर करायला लागतात आणि 3000 घंटा वॉच टाईम करावा लागतो पूर्ण. तर माझं ते क्रायटेरिया पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे चॅनल मॉनिटाईजला आलेलं आहे. आता मयंकचं चॅनल जरी मॉनिटाईज झाला तर मी दुसरा ॲडसन बनवून दुसरं सगळं काही म्हणजे नवीन दिलेलं आहे त्याला, नंबर ते सगळ्या गोष्टी नवीन दिलेल्या आहेत चॅनलला. त्यामुळं जरा मी उशिराच म्हणजे चॅनल मॉनिटाईज करील, पण जेव्हा करील तेव्हा तुम्हाला सांगेलच. फक्त गुड न्यूज एवढीच आहे की चॅनल मॉनिटाईजला आलेला आहे. मयंकच्या चॅनलवर रोज तर नाही, पण कधी मध्ये व्हिडिओ टाकत असते. दोन दोन चॅनल हँडल करणं होत नाही, तर तिकडे पण तुम्ही सपोर्ट करा. तुम्ही चॅनलला हा व्हिडिओ तुम्हाला सांगू का मित्रांनो,
मम्मी, काय एवढा एवढा वेळ का लागला मोनिटाईज व्हायला?
असंच असतं रे बाबा. तर तुम्हाला सांगू का मित्रांनो, हा असले व्हिडिओ पाहतो यूट्यूबवर. आता याच्या भाषेमध्ये उत्तर देते तुम्हाला. चॅनलला मयंकच्या सबस्क्राईब करा, मग हा मयंकचा पडलेला दात उगवण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्यावर.
हा, या युगवर.
<laughs> तर हा असले व्हिडिओ पाहतो की तुम पहिले चॅनल सबस्क्राईब करो फिर ये घर के अंदर जाएगा, असे काहीतरी व्हिडिओ पाहतो तो कार्टूनमध्ये, है ना रे? तसं याचा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, मग याचा दात उगवण.
हा
<laughs> तर चला मग मयंकच्या चॅनल आता लवकरच मोनिटाईज करू आपण.
हा,
आणि समजा मयंकच्या चॅनलवर जरी मी काम करते आणि पेमेंट पण आला छान, तर ते मयंकच्याच भविष्यासाठी, मयंकसाठी सेविंग करून ठेवू आपण. तर सगळ्यांनी सपोर्ट करा.
म्हणजे माझे ऐक, माझं जेवढं युट्यूबचं पेमेंट येतं तो तिकडे पोस्टात जाईल.
सेविंग हां बरं, पोस्टात जाईल मयंकचा पेमेंट, आम्ही सेविंग करून ठेवू.
आणि आपण गाडी घेणार आणि घर त्यांनी.
हां, मयंकच्या चॅनलवर घर बांधायचं आहे बरं का आम्हाला मित्रांनो. <laughs>
तुझ्या चॅनलचं पेमेंट आलं तो बी तिथंच.
हो, आपण माती खाणार नाही का?
नाही.
मग?
थोडा थोडा ऑनलाईन असतो आपल्याकडं.
हो, मला लय लाख रुपये पेमेंट येतो मित्रांनो यूट्यूबवरून, काय सांगू तुम्हाला.
कधी येतं?
त्याच्याने आमचं घर चालतो.
मम्मी, हे दोन्ही चॅनलचं एक सोबत.
अरे मला जॉब पाहावा लागते बाबा, लोक काही सपोर्ट करत नाही.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
हां.
दोन्ही चॅनलचा पेमेंट एक सोबतच जाईल.
हां, तर चला मग मित्रांनो, तुम्ही आता दिवाबत्ती वगैरे करते थोड्या वेळाने, थोड्या वेळ बसते, व्हिडिओ वगैरे एडिट करते, दिवाबत्ती करते. मयंकला हेच सांगायचं होतं त्याच्यामुळं जरा. तर चला मग बोलू थोड्या वेळाने, कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, आमचं कधी काय निघल दौरा काय सांगताच येत नाही बाबा. तर म्हणलं व्हिडिओ तर रात्री पण एडिट करता येते, तसं पण उद्या टाकायचं आहे. कामं तर सगळे आवरलेले आहेत, बोर होतंय, काय करायचं. दिवाबत्ती तर 7 वाजता करायचं, आता 6 वाजले, मग काय करायचं. तर बसल्या बसल्या खाली दिमाग शैतान का घर. तर काहीतरी विचार केला, म्हणलं चला बाहेर जाऊन याव. तर आता आम्ही चाललोय कुठंतरी बाहेर, तुम्हाला नेतोय, जवळ जाणं, जास्त लांब नाही जाणार, जेणेकरून आम्हाला यायला घरी सोपं पडलं पाहिजे. आणि 7 वाजताशी घरी येऊन मग आपला देवपूजा करून, स्वयंपाक पाणी करून, खाऊन पिऊन झोपायचं भांडे घासून. हां हां, चल तू खाली उतर, आलीच मी.
चला.
तर चला निघतोय आम्ही, कुठंतरी नेणार तुम्हाला, जिकडं नेणार तिकडं नेणारच आणि दाखवणार तुम्हाला. तर चला कंटिन्यू कर.
तर फ्रेंड, सगळे कामं आवरले होते आणि लय बोर होत होतं घरी, म्हणून म्हणलं काय करावा, लय टाईम आहे आता, उगाच ते मोबाईल पाहत पाहत बोर होते आणि घरामध्ये ना नुसतं बोर होते, चिडचिड होते घरामध्ये, म्हणून म्हणलं चला बाहेर कुठंतरी फिरून यावं. तर आम्हाला जास्त कुठं लांब जायचं नाही म्हणल्यावर फिरायला ही एकच जागा आहे, कात्रज तलाव. तर ही कात्रज तलाव तुम्ही याच्या अगोदर पण लय वेळेस बघितलेला आहे, पण आम्ही कधी मधी येत असतो इथं, बोर झालं की येत असतो. तसं पण मयंकची शाळा आता लवकर सुटते, आधी तो दुसऱ्या शाळेत होता तेव्हा 8 वाजता सुटायची, त्यामुळे त्यालाही बी कुठं फिरायला टाईम नाही भेटायचं. तर आम्हाला टाईमच टाईम आहे. मग आलो आम्ही इकडे फिरायला, म्हणलं चला थोडा वेळ अर्धा एक तासभर फिरायचं, खेळेल पण इकडे गार्डनमध्ये ॲक्टिव्हिटी पाहिजेत का नाही मुलांना, ते इकडे गार्डनमध्ये खेळेल पण आणि मी पण व्हिडिओ शूट करेन, थोडा वेळ बसील. असं बाहेर बसलं की थोडं डोकं शांत राहतं, व्यवस्थित वाटतं. घरामध्ये लय असं बोर बोर होतं नाही का. तर इकडं मयंकची मज्जा बघा, त्याला असं बाहेर फिरायला आणलं ना तर लय आवडतं. मला पण फिरायला आवडते, फिरायला तर सगळ्यांनाच आवडतं, पण एकदम स्वस्तात मस्त फिरून यायचं म्हणल्यावर आम्हाला जवळ हीच जागा आहे. इकडं आलो कात्रज तलावला, मयंक तिकडं खेळतोय, मी बसली.
तर मित्रांनो आली गाडी घेऊन बसली इकडं निवांत, तिकडं मागं पलीकडून मयंक खेळतोय आणि इथं असं पूर्ण तलाव दिसतोय, अशी खुर्ची आहे इथं बसायला, बसली निवांत. थोडंसं असं बाहेर फ्रेश वाटतं, घरामध्ये असं बोर बोर होतं नाही का. तुम्हाला दाखवते इथलं लोकेशन बघा. हे बघा समोरून असं आहे पूर्ण तलाव दिसतो इथून. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसणार व्यवस्थित, पण मला व्यवस्थित दिसतोय पूर्ण. हे बघा इकडं अशी बसायला जागा आहे.
हे रोडाच्या पलीकडून मयंक खेळतोय. बसते आता निवांत, थोड्या वेळ व्हिडिओ फिडिओ काढते इंस्टाग्रामसाठी.
आली इकडं बसली थोड्या वेळ, बोर झालं, म्हणलं आता चला रिटर्न जावा. ते इकडं मयंकचं काही खेळूनच होत नव्हतं. एक बाई मला म्हणत होती बाबा म्हणे बावळट असं तसं काय काय तिने कमेंट केली, गणपती नाही बसवत. मी म्हणली नाही का व्हिडिओमध्ये मी गणपती बसवत नाही म्हणून. मला सांगा मित्रांनो, असं कोणाची बळजबरी आहे का, जबरदस्ती आहे का गणपती बसवायलाच पाहिजे? सोपं असतं का? 10 दिवस 9 दिवस गणपती असतं, लय करावं लागतं गणपतीचं. आणि माझ्या मागं कोण नाही आहे धावपळ करायला, ठीक आहे. आणि काही गोष्टी लेडीजला जर समजत नसतील ना तर अशा बायांच्या नावावर कलंक आहे म्हणते मी तर. जाऊ द्या, काय बोलायचं यांना, उगं काहीतरी कमेंट करत सुटतात. नालायकवाणी काही कमेंट करायची नाही माणसानी. जे उमजत नाही समजत नाही ना तर असं गप्प बसायचं. आणि व्हिडिओ नाही आवडत असतील तर नाही बघायचं, उगं काहीतरी एखाद्याला त्रास होईल असं बोलायचं नाही.
हॅलो फ्रेंड्स, तर संध्याकाळ झाली तरी हा मयंकला चाल चाल करते पण निघायचं नाव घेत नाही, तो तिकडंच खेळतोय. ए चालणार रे, सगळे या कात्रज तलावावर कोणीच नाही आज, सगळं सामसूम आहे, तरी बसला तिथं खेळत. मी निघते आता, यायचं येऊ नाही तर नको येऊ. आला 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 आला. तर चला, मला आहे ना लई दिवस झाले वडापाव खाल्ला नाही. आज काही उपास बिपास नाही बरं का, आज हरितालिका होती. मी आधी धरायची, पण आता जोपर्यंत माझं चांगलं होत नाही ना मनासारखं तोपर्यंत मी ना कोणते सणवार करत ना उपास तापास करत ना काही करत, फक्त गुरुवारचा उपवास धरते. आता चाललेली आहे मी, इथं शेजारी हॉटेल आहे ते बघा पलीकडून, तर त्या हॉटेलवर आम्ही
धरा. जेवण.
वडापाव खाणार आणि मग जाणार घरी. तर चला मग, कोणीच नव्हतं कात्रज तलावला, आम्ही दोघंच हिंडत होतो इकडं. छान, रविवारी लई गर्दी असते. तर चला कंटिन्यू करा.
रे.
गणपती नाही बसवत रे मी.
मी छोटा गणपती बसवायचा, छोटा गणपती बसवायचा.
कशाला आला रे? चॅनल मॉनिटाईज झाला म्हणून पार्टी करायला आला? हा, होणार आहे म्हणून का?
झाला कुठं अजून?
हा.
तूच बोलली म्हणून आलो.
अचानकच आम्हाला दौरे पडते, आम्हाला सांगताच येत नाही.
मी 6:30 वाजले
रुमाल कुठे आहे तुझी?
घरी.
मग सर्दी घेऊन फिरतो.
किती गरम होत.
आम्ही बसलोय आता वडापाव खायला.
वडापाव आणि पॅटीस. हे बघा किती वाजले फ्रेंड, 6:30 वाजले.
राहू दे राहू दे, बंद कर. 6:30 वाजले, बंद कर.
तर फ्रेंड्स, या ब्रेड पकोडा आणि वडापाव खायला. तर मला वडापाव काही आवडत नाही, मयंकला वडापाव आवडतो आणि मला ब्रेड पकोडा आवडतो. तर हे पॅटीस आम्ही दरवेळेस आलो की इथं काही ना काही खातच असतो. कात्रज तलावच्या समोरच हे हॉटेल आहे. तर लई जोरात भूक पण लागली होती आणि लई दिवस झाले वडापाव खाल्ला पण नव्हता, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला वडापाव खाव. मयंकला वडापाव चारावा आणि मी पॅटीस घेतला. नंतर आम्ही गेलो घरी.
आलो आम्ही घरी, घरी आलो आणि इकडे दिवाबत्ती केली संध्याकाळची आणि बसले आता निवांत. काय नाही, आता स्वयंपाक करायचं, खायचं. आता वडापाव वगैरे खाल्ल्यामुळे काही भूक तर नाही, पण बघू आता काय केलं तर करीन.
स्वयंपाक करायचं, खायचं, झोपायचं. उद्या गणपती बाप्पा येत आहेत, पण मी गणपती बसवत नाही. मी काही असा म्हणजे नवस वगैरे नाही केलता किंवा म्हणजे मी आधीपासूनच नाही बसवत. तर बघू, गणपतीचं मला वाटेल तेव्हा मी बसवेल, पण मग आता तर नाही बसवू शकत. त्यामुळे जिकडे जिकडे गणपती आहे तिकडे सगळीकडे फिरणार, जाणार, बघणार, दर्शन घेणार. तर घरी तर नाही बसवू शकत. तर आता बसली निवांत, बोर होतं आहे. असा जातो आमचा दिवस. दिवसभर असलंच असतं रोज. बाकी ते पार्लरचं कोर्सचं लय प्रयत्न करत आहे राव मी, माझ्याकडून होईल तेवढे प्रयत्न करत आहे, पण काय लिंकच लागना, कसं करावं काय करावं असं. म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये येतो पैसा आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपल्याला कोणाच्या भांड्यात पडायचं नाही आणि यूट्यूबवर काही छापत बसायचं नाही. जेवढं चाललं आहे तेवढं बरं चाललं आहे, जेवढं भेटते तेवढं खुश राहायचं नाही का. हाच एक जॉब आहे सध्या आपल्याकडे. बाकी जॉबचं चाललेलं आहे. त्या एक ताई आहेत, मला जॉब देणार होत्या, त्यांचं काय झालं काय माहिती, कॉन्टॅक्ट नाही आला परत. तर बघू, होईलच काही ना काही. तर बसते आता थोड्या वेळ, नंतर आपलं काहीतरी खायचं आणि मग झोपायचं. झोपायचं म्हणजे लाईव्ह यायचं. लाईव्हला पण काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, आधी लय लोकं यायचे, आता कोणीच येत नाही लाईव्हला, काही कळतच नाही बाबा सगळे कुठं गायब झालेत. माझे मॉडरेटर लोक कुठं गायब झाले रे बाबांनो. कमेंट करत जावा इकडं, व्हिडिओला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टशिवाय काय आहे नाही का. तर चला बोलू थोड्या वेळाने.
मी दरवेळेस कात्रज तलावला गेलो की कोल्ड कॉफी पेत असतो, तुम्हाला आठवत असेल. पण मी आता बाहेरची कोल्ड कॉफी प्यायचं बंद केलं आहे, कारण मला घरीच कोल्ड कॉफी बनवता येते. तर हे मी अशा पद्धतीने झाक तयार केलेला आहे कॉफीचा. बॉटलमध्ये साखर, कॉफी आणि गरम पाणी टाकला आणि मस्तपैकी असं झाक तयार करून घेतला बॉटलमध्ये शेक करून. आणि इकडं मयंकसाठी पण तयार केली आणि माझ्यासाठी पण, कारण बायका असल्या असल्या कमेंट करतात ना, विचारूच नका बायकांचं, पोराला देत नाही, स्वतःच खाते आणि काय काय दुनिया भरायचं बोलतात. त्याच्यामुळे मयंकसाठी एक स्पेशल ग्लास केला, माझ्यासाठी एक स्पेशल ग्लास केला. आम्ही बाहेर गेल्यावर कोल्ड कॉफी पेत असतो, आज नाही पिली, मग घरी येऊन मला कोल्ड कॉफी बनवू वाटली, त्याच्यामुळे म्हणलं चला. आणि सध्या 1 लिटर दूध लावलेलं आहे, तर मग काय टेन्शन नाही, असं नाही की सकाळी चहाला पुरणार नाही वगैरे. त्याच्यामुळे बिंदास कोल्ड कॉफी बनवली मयंकसाठी पण माझ्यासाठी पण. या तुम्ही पण कोल्ड कॉफी प्यायला आणि माझी रेसिपी तुम्ही घरी ट्राय करता का ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
मित्रांनो, या कोल्ड कॉफी प्यायला. ठीक झालेली आहे, जरा कडू झाली तरी पण या तुम्ही प्यायला. मयंकला देत नाही देत नाही बोंबलते, त्याला बी स्पेशल केलेली आहे. ते या तुम्ही कॉफी प्यायला.
वाव.
भेटू थोड्या वेळाने कॉफी वगैरे पिल्यावर.
तर फ्रेंड्स, कोल्ड कॉफी वगैरे पेली, थोड्या वेळ आराम केला आणि मग नंतर भूक लागली आम्हाला, तर स्वयंपाक केला शॉर्टकटमध्ये, जास्त काही भूक नव्हती. वरण भात केला मस्तपैकी, वरण भात जेवण केलं आणि झोपलो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडले असल्यास लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.